नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर या यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसाचे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती अमरावती, आवक आली 85 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7250 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे भद्रावती, आवक आली 56 क्विंटलची, किमान दर भेटले 7050 रुपये, कमाल दर भेटले 7500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7275 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आष्टी वर्धा जात आहे 1 A 4 मध्यम स्टेपल, आवक आली 445 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 7400 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोट जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 3950 क्विंटलची, किमान दर भेटले 7500 रुपये, कमाल दर भेटले 8280 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 8200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मारेगाव जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1069 क्विंटलची, किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7600 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7200 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे पारशिवनी जात आहे HR मध्यम स्टेपल, आवक आली 1028 क्विंटलची, किमान दर भेटले 6600 रुपये, कमाल दर भेटले 7125 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला जात आहे लोकल, आवक आली 89 क्विंटलची, किमान दर भेटले 7380 रुपये, कमाल दर भेटले 7800 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7590 रुपये. त्यानंतरची बाजार समिती अकोला बोरगाव म्हणून जात आहे लोकल, आवक आलेली 88 क्विंटलची, किमान दर भेटले 7300 रुपये, कमाल दर भेटले 8000 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7650 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे उमरेड जात आहे लोकल, आवक आली 353 क्विंटलची, किमान दर भेटले 7100 रुपये, कमाल दर भेटले 7510 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7300 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे लोकल, आवक आली 1600 क्विंटलची, किमान दर भेटले 7200 रुपये, कमाल दर भेटले 8025 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7900 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे नेर परसोपंत जात आहे लोकल, आवक आलेली 1 क्विंटलची, किमान दर भेटले 6500 रुपये, कमाल दर भेटले 6500 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे मांडळ जात आहे लोकल, आवक आली 65 क्विंटलची, किमान दर भेटले 6550 रुपये, कमाल दर भेटले 7100 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6850 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणा जात आहे लोकल, आवक आलेली 58 क्विंटलची, किमान दर भेटले 6300 रुपये, कमाल दर भेटले 7300 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6750 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिंगणघाट जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 6000 क्विंटलची, किमान दर भेटले 6000 रुपये, कमाल दर भेटले 7915 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6500 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे यावल जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 121 क्विंटलची, किमान दर भेटले 6360 रुपये, कमाल दर भेटले 7180 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 6790 रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे हिमायतनगर जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 116 क्विंटलची, किमान दर भेटले 7000 रुपये, कमाल दर भेटले 7200 रुपये आणि सर्वसाधारण दर भेटले 7100 रुपये.
त्यानंतरची बाजार समिती आहे फुलंब्री, जात आहे मध्यम स्टेपल, आवक आली 190 क्विंटलची. किमान दर भेटले 6800 रुपये, कमाल दर भेटले 7000 रुपये आणि सर्वाधिक दर भेटले 6900 रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.